नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. सरकार ग्राहकांचे हित जोपासण्यासाठी शेतमालाचे बाजारभाव पाळत आहे अशी प्रतिक्रिया कृषी तथा बाजार तज्ज्ञांकडून व्यक्त केली जात आहे. सध्याच्या घडीला शेतकऱ्यांपुढे सर्वात मोठा ज्वलंत प्रश्न म्हणजे कापूस विक्रीचा. त्यामध्ये मित्रांनो, कापसाचे बाजारभाव खाली आल्याने शेतकरी राजा चांगलाच अडचणीत सापडला आहे. त्यामध्ये सी सी आयची खरेदी कमी आहे. त्या उलट तेलंगणा राज्यामध्ये सर्वाधिक सी सी आयकडून कापूस खरेदी केला जात आहे. तर त्याचबरोबर जागतिक व देशांतर्गत बाजारात तुरीचे दर टिकून आहेत, तर सरकीच्या दरात घसरण होत असल्याने कापसाला एम एस पीच्या आसपास दर मिळत आहे. कापसाचे दर व बाजारातील स्पर्धा टिकून राहण्यासाठी सी सी आय व पणन महासंघाने मोठ्या प्रमाणात कापूस खरेदी करणे आवश्यक असताना केंद्र व राज्य सरकारची अनास्था व शेतकऱ्यांच्या असलेली दरवाढीची प्रतीक्षा यामुळे बाजारात मित्रांनो आवक मंदावलेली आहे. त्याचबरोबर कापूस खरेदीत सी सी आयने तेलंगणा आघाडी घेतलेली असून महाराष्ट्रात इतर राज्यांच्या पिछाडीवर आहे. सी सी आयने एक ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते सात जानेवारी दोन हजार चोवीस या काळामध्ये देशभरात एकूण एकोणवीस लाख पासष्ट हजार गाठी कापसाच्या खरेदी केलेल्या आहे. सी सी आयने एकट्या तेलंगणामध्ये पंधरा लाख गाठी कापूस खरेदी केलेली असून उर्वरित कापूस उत्पादक राज्यांमध्ये केवळ चार लाख पासष्ट हजार कापूस खरेदी करण्यात आला. महाराष्ट्रात केवळ सत्तर हजार कापूस खरेदी करण्यात आला असून सी सी आयला कापूस विकताना शेतकऱ्यांनी आधी ऑनलाईन नोंदणी करावी लागते. त्यासाठी ऑनलाईन पेरापत्रक सादर करणे अनिवार्य आहे. बहुतांश शेतकऱ्यांच्या पेरापत्रकात कापसाचा उल्लेख नसल्याने त्यांना सी सी आयला कापूस विकताना अडचणी येत असल्याचे सी सी आयचे अधिकारी सांगत आहे. त्याचबरोबर मित्रांनो, महाराष्ट्रातील कमी कापूस खरेदीला केंद्र व राज्य सरकारचे उदासीन धोरण जबाबदार असल्याचे बाजार तज्ज्ञांकडून सांगितले जात आहे. पेरापत्रकाचा तिढा सोडवण्यासाठी कापूस पट्ट्यातील राजकीय नेते शब्दालाही बोलायला तयार नाही. त्याचबरोबर केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयाने कापूस पणन महासंघाला सब एजंट म्हणून नियुक्त केलेले आहे. त्यांनी अद्यापही एकही खरेदी केंद्र सुरू केलेले नाही. त्यांच्या तांत्रिक अडचणी विचारात घेता त्यांना कापूस खरेदी सुरू करायला किमान दीड ते दोन महिन्याचा कालावधी लागणार आहे. तोपर्यंत कापूस खरेदी हंगाम अंतिम टप्प्यात आलेला असेल. तर मित्रांनो, सी सी आयची कापूस खरेदी या ठिकाणी तुम्ही बघू शकता. एक ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते सात जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान सी सी आयकडून खरेदी केलेला कापूस या ठिकाणी तेलंगणा राज्यामध्ये सर्वाधिक पंधरा लाख गाठी, तर महाराष्ट्र राज्यामध्ये सत्तर हजार गाठी, गुजरातमध्ये दहा हजार गाठी, राजस्थानमध्ये पंधरा हजार, हरियाणात तीस हजार, पंजाबमध्ये चाळीस हजार, त्याचबरोबर ओडिसामध्ये तीस हजार, तामिळनाडू तीनशे, त्यानंतर कर्नाटक राज्यामध्ये पन्नास हजार गाठी खरेदी केलेल्या आहेत. तर आंध्र प्रदेश या राज्यामध्ये एक लाख वीस हजार गाठी सी सी आयकडून कापूस खरेदी करण्यात आलेला आहे. तर ही होती मित्रांनो कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची कापूस बाजारभावासंबंधीची अपडेट. अशाच नवनवीन अपडेटसाठी शेतमालाचे बाजारभाव, हवामान अंदाज आणि शासकीय योजनांच्या माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.